नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उखाणे. तर मागचे जे उखाणे होते ते महिलांसाठी होते. आता जे उखाणे आज आपण घेणार आहोत ते पुरुषांसाठी आहे. चला तर सुरू करूयात उखाण्याला. तर पहिला उखाणा आहे, पेरूची फोड दिली पिंजऱ्यातील पोपटाला. पेरूची फोड दिली पिंजऱ्यातील पोपटाला. राणीचं नाव घेतो चंद्रतारे साक्षीला. राणीचं नाव घेतो चंद्रतारे साक्षीला. समोरचा उखाणा, आंब्याच्या झाडावर बसून कोकिळ करी कूजन. आंब्याच्या झाडावर बसून कोकिळ करी कूजन. माझ्या नावाचे राणी करी पूजन. माझ्या नावाचे राणी करी पूजन. तिसरा, रखरखत्या वैशाखात प्रेमाचा धुंद वारा. रखरखत्या वैशाखात प्रेमाचा धुंद वारा. जीवनाचा खेळ समजला राणीमुळे सारा. जीवनाचा खेळ समजला राणीमुळे सारा. चौथा, सर्व ऋतूत ऋतू आहे वसंत. सर्व ऋतूत ऋतू आहे वसंत. राणीला केले मी पत्नी म्हणून पसंत. राणीला केले मी पत्नी म्हणून पसंत. पाचवा, खडी साखरेचा खडा खावा तेव्हा गोड. खडी साखरेचा खडा खावा तेव्हा गोड. राणीच्या रूपात नाही कशाची खोड. राणीच्या रूपात नाही कशाची खोड. विज्ञान युगात माणूस करतो निसर्गावर मात. विज्ञान युगात माणूस करतो निसर्गावर मात. राणीचा अर्धांगिनी म्हणून घेतला मी हातात हात. राणीचा अर्धांगिनी म्हणून घेतला मी हातात हात. आता समोरचा सातवा घेणार आहोत आपण. नंदनवनीच्या कोकिळा बोलतात गोड. नंदनवनीच्या कोकिळा बोलतात गोड. राणी माझा तळहाताचा फोड. राणी माझा तळहाताचा फोड. आठवा, दूध दही चक्का तूप. दूध दही चक्का तूप. राणी आवडते मला खूप. राणी आवडते मला खूप. नववा, गंगेची वाळू चाळणीने चाळू. गंगेची वाळू चाळणीने चाळू. चल चल राणी आपण सारीपाट खेळू. चल चल राणी आपण सारीपाट खेळू. दहावा, पाण्याने भरलेला कलश त्यावर आंब्याची पाने. पाण्याने भरलेला कलश त्यावर आंब्याची पाने फुले. राणीचे नाव घेतल्यावर चेहरा माझा फुले. राणीचे नाव घेतल्यावर चेहरा माझा फुले. तर आजची ही मुलांसाठी पुरुषांसाठी उखाणे होते. तर ते कसे वाटले तुम्हा तुम्हाला तर ते मला नक्की कळवा. कमेंट करा, लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.